निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझेने गृहमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलं. यात माजी गृहमंत्री अनिल देशमुख पीए मार्फत वसुलीचे पैसे घ्यायचे असा आरोप त्यांनी केलेला आहे. वाझेचे हे आरोप म्हणजे गृहमंत्री फडणवीस यांची चाल असल्याचा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केला. जेलमधील आरोपींचा वापर फडणवीसांना करावा लागत असल्याचा हल्लाबोल शनि रविवारी पुन्हा एकदा देशमुखांनी केला. तर अनिल देशमुख यांनी चांदीवाल आयोगाचा अहवाल समोर आणावा अशी मागणी जी आहे ती सत्ताधाऱ्यांनी केली आहे. तर अनिल देशमुख कपोलकल्पित बोलत असून हायकोर्टाच्या सांगण्यावरूनच त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्याचं फडणवीस म्हणाले.
देवेंद्र फडणवीस यांना माझ्यावर आरोप करण्यासाठी एका दहशतवादी आणि ज्याच्यावर दोन खुनाचे गुन्हे आहेत सचिन वाझेचा वापर त्यांना करावा लागत आहे. तो जस्टिस चांदीवाल साहेबांचा अहवाल जो राज्य शासनाकडे आहे तो लवकरात लवकर जनतेसमोर आणावा.
चांदीवाल अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता. महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही, तो त्यांनी का जाहीर केला नाही, याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, पहिल्यांदा तर परमबीर सिंग यांना सी पी महाविकास आघाडीने केलं. अनिल देशमुख स्वतः त्या ठिकाणी गृहमंत्री असताना परमबीर सिंगांनी त्यांच्यावर आरोप लावले. आता विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का? त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे? त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहेत याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे.